हॅलो फ्रेंड्स, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अगदी झटपट होणारं, चटपटीत असं तोंडाला चव आणणारं आणि उन्हाचा दाह कमी करणारं कच्च्या कैरीचं सरबत. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. सरबतासाठी मी पाव किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. या स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून फोडी करून घेतलेल्या आहेत. गावठी कैऱ्या असल्यामुळे चवीला थोड्या आंबट आहेत. पाव किलो कैरीच्या बरोबर 1 कप फोडी भरलेल्या आहेत. कैरीच्या फोडी मिक्सरच्या भांड्यात काढलेल्या आहेत. आता यात घालायची आहे हिरवी मिरची. ही काळपट हिरवी मिरची चवीला फारच तिखट असते, म्हणून तोडून मी याचा एक लहानसा तुकडा घालणार आहे. यातच आल्याचा एक लहान तुकडा घालायचा आहे. 25 ते 30 पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून घातलेली आहेत. आलं, मिरची आणि पुदिना पाचक तर आहेतच, पण त्यामुळे कैरीच्या सरबताला मस्त चटपटीत चव सुद्धा येते. 1 कप कैरीच्या फोडींना त्याच कपने बरोबर 1 कप साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण कैरीच्या आंबटपणावर कमी जास्त होऊ शकतं. तोतापुरी कैऱ्या तुलनेने थोड्या कमी आंबट असतात, त्यामुळे त्याला साखर सुद्धा कमी लागते. या गावठी कैऱ्या आहेत, चवीला खूप आंबट आहेत, म्हणून मी 1 कप साखर घेतलेली आहे. इथे रिफाईंड साखरेला पर्याय म्हणून तुम्ही देशी खांड किंवा पत्री खडी साखर वापरली तरीही चालेल. मिक्सरचं झाकण लावून पाणी न घालता हे मिश्रण गंधासारखं गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. हे पहा, याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. मिश्रण सुद्धा अगदी छान बारीक झालेलं आहे. तयार मिश्रण मी एका छान बरणीत ओतून घेणार आहे. आता यात चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी सरबताच्या या पल्पमध्ये वाटताना आपण अजिबात पाणी घातलेलं नाहीये, त्यामुळे हा पल्प काचेच्या हवाबंद बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवल्यास 2 आठवडे उत्तम टिकतो. मी मात्र आत्ता या सगळ्या पल्पचं सरबत करणार आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे. आणखीन 1 ग्लास पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. दिलेल्या मिश्रणात टोटल 1 ग्लास पल्प तयार झाला आणि त्यात मी 2.5 ग्लास पाणी घालून सरबत तयार केलेलं आहे. 4 जणांना पुरेल एवढं सरबत झालेलं आहे आणि आता छान ग्लास घेऊन मी ते सर्व्ह करणार आहे. वरून पुदिन्याच्या पानांनी गार्निश करा आणि रिफ्रेशिंग कैरीचं सरबत एन्जॉय करा.
कैरीची launji करण्यासाठी मी अर्धा किलो कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून त्याच्या साली काढून मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. साधारण एवढ्या आकाराच्या फोडी कराव्यात, यापेक्षा मोठ्या फोडीसुद्धा चालतील, पण बारीक फोडी मात्र करू नका, कारण गुळाबरोबर शिजताना त्या पूर्णपणे विरघळून जातील. अर्धा किलो कैरीसाठी मी अर्धा किलो गूळ वापरलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरीही चालेल, पण ती कैऱ्यांच्या प्रमाणाएवढीच असावी. गुळाचं प्रमाण साधारण कैऱ्या कितपत आंबट आहेत त्यावर ठरवावं. कैऱ्या जर जास्त आंबट असतील तर गुळाचं प्रमाणही थोडं जास्तच ठेवावं. फोडणीसाठी लागणार आहे 2 टेबलस्पून तेल, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून कलौंजी म्हणजेच कांद्याचं बी, 1 टीस्पून बडीशोप, अर्धा टीस्पून मेथीदाणे, अर्धा टीस्पून ओवा आणि अर्धा टीस्पून हिंग. ही आहे कलौंजी म्हणजेच कांद्याचं बी. ज्या सख्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मुद्दामून मी हा जवळून फोटो काढलेला आहे. कलौंजीचे अनेक हेल्थ बेनिफिट्स आहेत, त्यापैकी एक म्हणजे वेट लॉस आणि दुसरा म्हणजे हेअरफॉल. कलौंजी ही कुठल्याही सुपरमार्केटमध्ये किंवा वाण्याकडे अगदी सहज उपलब्ध होते, स्वस्तातही मिळते आणि कुठल्याही पदार्थाच्या फोडणीत आणि पराठ्याच्या पिठात घातली तर त्यांची लज्जत दुपटीने वाढते. त्यामुळे कलौंजीचा रोजच्या आहारात जरूर वापर करा. पावडर मसाल्यांमध्ये लागणार आहेत 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून काळं मीठ म्हणजेच रॉक सॉल्ट. कैरीची चटकदार launji करण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकचा पॅन तापायला ठेवलेला आहे आणि त्यात 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेणार आहे. गरम तेलात आपण घालायची आहे मोहरी, जिरं, कलौंजी, बडीशोप, मेथीदाणे, ओवा आणि हिंग. स्लो फ्लेमवर सगळे मसाले अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे आहेत आणि मसाल्यांचा अतिशय सुरेख घमघमाट सुटलेला आहे. परतलेल्या मसाल्यांमध्ये चिरलेल्या कैरीच्या फोडी घालायच्या आहेत आणि मसाल्यांसोबत छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. मध्यम आचेवर कैरीच्या फोडी 2 ते 3 मिनिटं छान परतून घेतलेल्या आहेत. आता यात घालायची आहे लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर, रॉक सॉल्ट म्हणजेच काळं मीठ, साधं मीठ आणि पुन्हा एकदा सगळं छान परतून घेऊया. मध्यम आचेवर सगळ्या मसाल्यांसोबत कैरी 2 मिनिटं परतून घेतलेली आहे. आता यात गूळ घालायचा आहे आणि गूळसुद्धा कैरी आणि मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे.
तुम्ही बघू शकता गॅसच्या धगीवर मसाल्यांसोबत गुळाला आंगचं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता यावर झाकण झाकूया आणि स्लो फ्लेमवर 10 मिनिटं शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत. आहा हा, अफलातून रंग तुम्ही बघू शकता. झाकण उघडल्यानंतर जो काही याचा सुगंध आलेला आहे मसाल्यांसोबतचा, तो म्हणजे इतका कमाल आहे की तुम्ही त्याचा अनुभव फक्त ही रेसिपी केल्यानंतरच घेऊ शकता. आता मी याच्यावर पुन्हा एकदा झाकण झाकलेलं आहे आणि 15 मिनिटं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आणखीन 15 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे, म्हणजे मंद गॅसवर आपण टोटल 25 मिनिटं हे शिजवलेलं आहे. आता यात भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालूया आणि मिक्स करून घेऊया. जिऱ्याची पावडर घातल्यानंतर मंद गॅसवर आणि 5 मिनिटं शिजवायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण एकूण 30 मिनिटं मंद गॅसवर लॉन्जी शिजवून घेतलेली आहे. याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. याच्यापेक्षा जास्त शिजवली तर थंड झाल्यानंतर लॉन्जी अजून आळते. या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. कैरीची लॉन्जी मी रात्रभर याच कढईत झाकून ठेवली होती, म्हणजे यात मसाले एकमेकांसोबत छान मुरतात आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता किती छान थिक झालेली आहे. आता ही लॉन्जी आपण एखाद्या काचेच्या स्वच्छ बरणीत भरून ठेवायची आहे. लॉन्जी शिजवण्यासाठी आपण पाण्याचा वापर न करता गुळाच्या आंगच्या पाण्यात ती शिजवल्यामुळे 5 ते 6 महिने फ्रीजमध्ये ठेवल्यास उत्तम टिकते. आंबट, गोड, तिखट, चटपटीत, मध्येच कैरीचा गर, मध्येच एखाद दुसऱ्या फोडी, असं हे कैरीचं लोणचं म्हणा किंवा चटणी, पण पोळी, पराठा, नान, पुरी, भाकरी सगळ्यांसोबत ही लॉन्जी खूप छान लागते. वरण भात आणि कैरीची लॉन्जी म्हणजे तर आहाहा, अगदी स्वर्गच. तेव्हा कैरीचा हा सीझन संपायच्या आत लॉन्जी करा आणि 5-6 महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवा. साखरांबा करण्यासाठी तोतापुरी किंवा राजापुरी जातीच्या कैऱ्या वापरल्या जातात. त्या तुलनेने कमी आंबट असतात, त्यामुळे साखरांबा पण खूप छान होतो. साधारणतः पहिल्या पावसाची सर येऊन गेली की अशा पाडाच्या कैऱ्या मिळायला लागतात, म्हणजेच ना धड कच्च्या ना धड पिकलेल्या. या कैऱ्या आतून किंचित पिवळसर रंगाच्या असल्यामुळे साखरांब्याला रंगसुद्धा खूप छान येतो. मी इथे 1 किलो तोतापुरी कैऱ्या स्वच्छ धुवून साली काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता 1 किलोमध्ये 3 मोठाल्या कैऱ्या बसलेल्या आहेत. साखर आंबा करण्यासाठी कैरीच्या फोडी किंवा किस दोन्हीपैकी काहीही केलं तरी चालतं. मी पिकलेल्या हापूस आंब्याचा साखर आंबा सुद्धा करते. त्याची फुलप्रूफ रेसिपी तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
तो साखरांबा मी फोडी करून करते, म्हणून मग कैरीचा नेहमी किसच करते. इथे मी कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या कम्फर्ट आणि आवडीनुसार किस किंवा फोडी या दोन्हीपैकी कोणताही ऑप्शन सिलेक्ट करू शकता. आता आपण सगळं साहित्य मेजरिंग कपने मोजून घेऊया. कैरीचा किस मेजरिंग कपने मोजला असता बरोबर 4 कप भरलेला आहे. साहित्य मोजण्यासाठी मेजरिंग कप नसेल तर घरातली कुठलीही वाटी किंवा पेला वापरलात तरीही चालेल, पण मग सगळं साहित्य मोजण्यासाठी सेमच प्रमाण ठेवावं. 4 कप कैऱ्यांसाठी 4 कप साखर घेतलेली आहे, म्हणजे आपण समप्रमाण ठेवलेलं आहे. पण कैऱ्या खूप जास्त आंबट असतील तर साखर दीडपट घ्यावी, म्हणजेच 1 कप कैरीला 1.5 कप साखर घ्यावी. इथे 3 हिरव्या वेलच्या आणि 6 ते 7 लवंगा घेतलेल्या आहेत. या व्यतिरिक्त अधिक कुठलेही गरम मसाले घालू नका. बरेच जण यात काळे मिरे आणि दालचिनी सुद्धा घालतात, पण त्याने साखर आंब्याला एक अतिशय उग्र असा गरम मसाल्यांचा स्वाद येतो. गरम मसाल्यापैकी फक्त लवंग यात घातली जाते, ती सुद्धा प्रिझर्वेटिव्ह म्हणून. पूर्वीच्या काळी फ्रीज नसल्यामुळे या बरण्या फडताळात ठेवल्या जात असत. लवंग घातली की बरणीला आणि पर्यायाने फडताळाला मुंग्या लागत नाहीत असं माझी आजी पूर्वी सांगत असे. याशिवाय आपण इथे घेतलेलं आहे 1 टेबलस्पून तूप, 1 टेबलस्पून वेलची पावडर आणि 10 ते 12 केशराच्या काड्या. केशर काड्या ऑप्शनल आहेत, नसतील तर नाही वापरल्यात तरीही चालेल, पण असतील तर जरूर घाला. याने साखर आंब्याला खूप छान रंग आणि स्वाद येतो.
साखर आंबा करण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिक कढई मध्यम आचेवर तापायला ठेवलेली आहे आणि त्यात घातलेलं आहे 1 टेबलस्पून तूप.
तूप गरम झाल्यानंतर त्यात घालायच्या आहेत लवंगा आणि अर्धा मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. लवंगा परतून झाल्यानंतर वेलचीचे दाणे घालायचे आहेत. आपण वेलची पावडर तर घालणारच आहोत, पण फोडणीत वेलचीचे दाणे घातले की वर्षभर साखर आंबा खूप छान सुगंधित राहतो आणि चवसुद्धा अतिशय रॉयल येते. आता यात घालायचा आहे कैरीचा किस. या स्टेजला गॅसची आच मंद करायची आहे आणि कैरीचा किस 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर छान परतून घ्यायचा आहे. तुपात परतलेला कैरीचा किस मऊसर झालेला दिसतोय. या स्टेजला यात साखर घालूया आणि ती सुद्धा कैरीच्या किसाबरोबर मिक्स करून घेऊया. आता इथून पुढे संपूर्ण रेसिपी आपण मंद धगीवर करणार आहोत. गॅसची धग अजिबात वाढवायची नाहीये. कैरीच्या किसासोबत एकजीव झाल्यानंतर साखर हळूहळू विरघळायला लागते.
साखर आंब्याला पहिली उकळी येईपर्यंत अधेमध्ये 3 ते 4 वेळा कालथ्याने ढवळून घ्यायचं आहे.
साखर आंब्याला पहिली उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता छान वर बुडबुडे नाचताना दिसत आहेत. मंद आचेवर पहिली उकळी यायला बरोबर 15 मिनिटं लागलेली आहेत. आता यात घालूया वेलची पावडर आणि केशर काड्या. मिक्स करून घेऊया आणि आणखीन 10 मिनिटं मंद आचेवर साखर आंबा शिजवून घेऊया.
10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट झालेली आहे. या स्टेजला आपण यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहोत, ते म्हणजे चिमूटभर मीठ. सगळं मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटं शिजवून घेऊया. थोडंसं मीठ घातल्यामुळे आंबट आणि गोड या दोघांचीही चव खूप छान बॅलन्स होते. 5 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की साखर आंबा शिजवायला आपल्याला एकूण अर्धा तास लागलेला आहे. सुरुवातीला 15 मिनिटं, नंतर 10 मिनिटं आणि सगळ्यात शेवटी 5 मिनिटं. रूम टेम्परेचरला थंड झाला की साखर आंबा असाच रात्रभर झाकून ठेवायचा आहे, म्हणजे सगळे फ्लेवर्स एकमेकांमध्ये खूप छान मुरतात. रात्रभर ठेवल्यानंतर आपण झाकण उघडून साखर आंब्याची कन्सिस्टन्सी चेक करूया. फ्रेंड्स, तुम्ही याची कन्सिस्टन्सी अगदी जवळून बघू शकता. हा खूप जास्त घट्ट नाहीये किंवा अगदी पातळ पिचपिचीत नाहीये. हा असा साखर आंबा बाहेर 2 ते 3 महिने आणि फ्रीजमध्ये ठेवल्यास वर्षभर खूप छान टिकतो. साखर आंबा स्टोअर करण्यासाठी स्वच्छ काचेची हवाबंद बरणी वापरा. स्टीलची किंवा प्लास्टिकची बरणी वापरू नका. सणवार, श्रावण मास, नवरात्र किंवा कोणतेही उपवास असोत, नैवेद्याच्या ताटात आपण गोडाधोडाचं काहीतरी वाढतोच, पण वेळेअभावी आपल्याला काही करायला जमलं नाही तर हा साखर आंबा खूप छान वेळ साजरी करतो.
आपण करणार आहोत कैरीचा आंबट, गोड, तिखट आणि चटपटीत असा छुंदा. पारंपरिक पद्धतीत कैरीसह इतर सर्व साहित्य काचेच्या बरणीत भरून ती बरणी 8 ते 10 दिवस सूर्यप्रकाशात ठेवली जाते आणि छुंदा तयार केला जातो. पण आज आपण इन्स्टंट पद्धतीने गॅसवर हा छुंदा तयार करणार आहोत. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. छुंदा करण्यासाठी मी इथे 0.75 किलो तोतापुरी कैरी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेली आहे. अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा कैरी स्वच्छ धुवून कापडाने पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. ही कैरी इतर कैऱ्यांच्या मानाने चवीला तुलनेत कमी आंबट असते, त्यामुळे साखर किंवा गूळ कमी प्रमाणात लागतो. आता कैऱ्यांचं वरचं साल काढून ती किसून घ्यायची आहे. मेजरिंग कपने गच्च भरून मोजल्यावर 2 कप किस पडलेला आहे. त्याच कपने गच्च भरून 1 कप गूळ घ्यायचा आहे. 1 कप साखर घेणार आहे. याऐवजी तुम्ही पूर्ण गूळ किंवा पूर्ण साखर वापरली तरीही चालेल. 1 टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. आता हे सगळं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. इथे लक्षात असू द्या, हात अतिशय स्वच्छ आणि कोरडे असायला हवेत. इथे तुम्ही तोतापुरी ऐवजी राजापुरी, लाडवा किंवा इतर कुठलीही वेगळी कैरी घेतली तर त्याच्या आंबटपणानुसार तुम्हाला साखर आणि गूळ यांचं प्रमाण वाढवावं लागेल. हे मिश्रण असंच झाकून अर्धा तास ठेवायचं आहे, म्हणजे गूळ विरघळेल आणि साखर कैरीला पाणी सुटेल. आता आपण छुंद्यासाठी मसाला तयार करून घेऊया. मंद आचेवर पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यात घातलेलं आहे 1 टेबलस्पून जिरं. जिरं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जिरं लाल झाल्यावर यात घालायच्या आहेत 4 लवंगा, 2 हिरव्या वेलची आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा. मंद आचेवर 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजू नका, नाहीतर यातला सगळा अरोमा निघून जाईल. भाजलेला मसाला थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढलेला आहे. यासोबत ज्या 2 हिरव्या वेलची भाजलेल्या होत्या त्या सोलून यात घातलेल्या आहेत. मिक्सरचं झाकण लावून याची बारीक पूड करून घ्यायची आहे आणि छुंद्यासाठी मसाला तयार आहे.
अर्धा तास होऊन गेलेला आहे. आपण झाकण उघडून बघूया. गूळ आणि साखर विरघळून याला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता हे मिश्रण मी एका जाडबुडाच्या कढईत ओतून घेतलेलं आहे आणि मंद आचेवर गॅसवर शिजायला ठेवलेलं आहे. इथे एक महत्त्वाची टीप, कुठलीही घाईगडबड न करता छुंदा करण्याची संपूर्ण प्रोसेस मंद आचेवरच करायची आहे. 10 मिनिटात याला पहिली उकळी फुटलेली आहे. मिश्रण जसजसं शिजत जाईल त्याचा रस आटत जाईल. अशा पद्धतीने अधेमध्ये ढवळत हा किस अर्धा तास ते 35 मिनिटं मंद आचेवर शिजवायचा आहे. किस जसजसा शिजत जाईल तसतसा त्याचा रंग सुद्धा डार्क होत जाईल. अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि इथे आपला किस परफेक्ट शिजून योग्य त्या कन्सिस्टन्सीला आलेला आहे. या स्टेजला गॅस बंद करूया. रूम टेम्परेचरला हा किस थंड करून घेतलेला आहे. किस गरम असताना किंवा शिजत असताना यात कुठलेही मसाले घालायचे नाहीत. आता यात घालूया भाजलेल्या मसाल्यांची मिक्सरमध्ये केलेली पूड, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने छुंद्याला रंग फार सुरेख येतो, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि सगळं छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता याला रंग किती सुरेख आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला छुंदा तयार झालेला आहे. काचेच्या हवाबंद बरणीत स्टोअर केला तर छुंदा वर्षभर छान टिकतो. चटणीसाठी इथं मी एक मध्यम आकाराची तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून साल काढून घेतलेली आहे. वजनाने म्हणाल तर ही जवळजवळ 150 ग्रॅम आहे. सोबत एक चांगला भला मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा आणि कैरी दोन्हीही ओबडधोबड कापून घ्या. यानंतर कापलेली ही कांदा कैरी मिक्सरच्या भांड्यात काढूया. यातच घालायचं आहे 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने चटणीला रंग सुरेख येतो, 1 टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर. तुम्हाला चटणी कितपत तिखट हवी असेल त्यानुसार तिखटाची लाल मिरची पावडर कमी अधिक करा. 2 चिमूट हिंग. हिंग आपण नंतर फोडणीत सुद्धा घालणार आहोत, पण हा असा थोडासा कच्चा हिंग घातला की चटणी अधिक टेस्टी लागते. एक मोठा चमचा भरून बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर घातली तरीही चालेल. मला स्वतःला गूळ घालून केलेली चटणी जास्त आवडते, कारण गुळामुळे चटणीची चव अधिक खुलते. इथं गुळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही घेतलेली कैरी कितपत आंबट आहे त्यावर अवलंबून आहे. कैरी खूप जास्त आंबट असेल तर एखाद दीड चमचा गूळ जास्तीचा घातला तरीही चालेल. आता झाकण लावून पाणी न घालता हे सगळं छान वाटून घ्यायचं आहे आणि आपली चटणी वाटून तयार आहे. हे पहा, याला रंग सुद्धा किती सुरेख आलेला आहे. आता ही तयार चटणी एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया. यानंतर चटणीवर आपण मस्त चुरचुरीत खमंग फोडणी घालणार आहोत. त्यासाठी इथे मी कढल्यात मंद आचेवर 2 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेतलेलं आहे. हे शेंगदाणा तेल आहे. शेंगदाणा तेलाची फोडणी चवीला अतिशय रुचकर लागते, पण तुमच्याकडे जर शेंगदाणा तेल नसेल तर रोजच्या वापरातलं जे कुठलं तेल आहे ते घेतलं तरीही चालेल. गरम तेलात 1 टीस्पून मोहरी घालून चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग आणि पाव टीस्पून हळद घालून गॅस बंद करून सगळी फोडणी मिक्स करून घ्यायची आहे आणि ही गरमागरम सणसणीत फोडणी चटणीवर ओतायची आहे.
सगळं एकजीव करून घेऊया. खूप जास्त पसारा नाही, फार चिराचिरी वाटण घाटण नाही आणि अगदी 5 मिनिटात ही चटणी तयार होते. तयार चटणी फ्रीजमध्ये ठेवली तर 8 ते 10 दिवस छान टिकते. पोळी, पुरी, पराठा, धिरडं, घावन, थालीपीठ सगळ्याबरोबर ही चटणी उत्तम लागते. मला तर गरमागरम तूप भात आणि कैरी कांद्याची चटणी हे कॉम्बिनेशन सुद्धा फार आवडतं. तोंडाला चव आणणारी आंबट, गोड, तिखट, चटपटीत अशी ही चटणी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.